सूरज, आपण बघतोय की वैद्यक कोकाटेंवरील वैद्यकीय उपचाराचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे, त्यामुळे आता कोकाटेंना दिलासा मिळणार का? कायदे तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे?
निश्चितपणे कायदे तज्ञांशी जेव्हा साम टीव्हीने चर्चा केलेली होती तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की या सगळ्या गोष्टींमध्ये जे आहे ते कोकाटेंची आमदारकी जाणार आहे, मंत्रिपद देखील त्यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यानंतर एखाद्या मंत्र्याला किंवा एखाद्या आमदाराला जर का शिक्षा होते तर त्यानंतर त्यांची आमदारकी देखील जाते आणि त्यांना थेट आता अटकच होणार आहे. त्यामुळे त्यांनी यामधून कुठल्याही बचाव करण्याचा कोणताही प्रयत्न करू नये. मात्र जर का कायदेशीर जर का सल्ला मसलत Manikrao Kokate यांनी घेतलेलाच आहे आणि त्यानंतर जर का कायदेशीर दृष्टिकोनातून पाहायला पाहायला गेलं, जर का मेडिकल रिपोर्ट्समध्ये काही गोष्टी आढळल्या, जर का मेडिकल रिपोर्ट जर का काही त्यामध्ये आढळलं तर मात्र Manikrao Kokate यांना हॉस्पिटलमध्येच राहू राहावं लागेल. मात्र असं जरी असलं तरी देखील नाशिक पोलिसांची टीम जी आहे ती या ठिकाणी तैनात केली जाणार आहे. Manikrao Kokate यांच्या रूम बाहेरच नाशिक पोलिसांची एक टीम जी आहे ती तैनात केली जाणार आहे. जोपर्यंत Manikrao Kokate यांची प्रकृती स्थिर होत नाही, जोपर्यंत रिपोर्टमध्ये जे काही सत्य समोर येत नाही तोपर्यंत नाशिक पोलिसांची टीम जी आहे ती हॉस्पिटल बाहेर तैनात ठेवली जाणार आहे.